हिंदू धर्मात अशी मान्यता आहे की स्वच्छ कपडे परिधान केल्याने शुक्र ग्रहाचा व्यक्तीवर चांगला प्रभाव पडतो. त्याचबरोबर सर्व ग्रह देखील शुभ परिणाम देऊ लागतात. कोणत्या दिवशी कोणत्या रंगाचे कपडे परिधान केल्याने ग्रह शुभ परिणाम देऊ लागतात? कोणत्या दिवशी कोणत्या रंगाचे कपडे घालावे? 9 ग्रहांची लाभेल प्रत्येक कामात साथ. नमस्कार, Manbhar Paithaniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. रविवार. रविवारी सूर्यदेव आणि भगवान विष्णूची पूजा केली जाते. हिंदू धर्मग्रंथामध्ये गुरुवार नंतर जर कोणताही दिवस सर्वात शुभ मानला गेला असेल तर तो रविवार आहे. हा दिवस सूर्याचा दिवस असल्याने गुलाबी, केशरी, लाल आणि सोनेरी रंगांचे कपडे घालणे शुभ मानले जाते. यामुळे सूर्यदेवाची कृपा होते, तसेच शत्रूंचा नाश होतो आणि आत्मविश्वास वाढतो. सोमवार. सोमवार हा शिव आणि चंद्रदेव यांचा दिवस मानला जातो. या दिवशी पांढरे, चांदीचे आणि हलक्या रंगाचे कपडे घालणे खूप शुभ मानले जाते. तुमची इच्छा असल्यास तुम्ही या दिवशी हलका निळा किंवा हलका पिवळा कपडा देखील घालू शकता. यामुळे जीवनात मानसिक शांती, सुख आणि समृद्धी येते आणि भगवान शिव आणि चंद्रदेव यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. मंगळवार. मंगळवार मंगळदेवाचा दिवस मानला जातो. या दिवशी केशर, केशरी पिवळे, सिंदूर असे कपडे परिधान करणे शुभ मानले जाते. हवे असल्यास लाल रंगाचे कपडे देखील या दिवशी परिधान करू शकता. यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहतो. बुधवार. बुधवार हा गणपती आणि बुधदेव यांच्या पहिल्या पूजेचा दिवस आहे. असे मानले जाते की या दिवशी हिरवा रंग धारण केल्याने जीवनात शांती, समृद्धी आणि ज्ञान प्राप्त होते. यासोबतच श्री गणेशाचा आशीर्वादही प्राप्त होतो.
गुरुवार. गुरुवार हा देवांचा गुरु बृहस्पती देवाचा दिवस मानला जातो. या दिवशी पिवळे, केशरी आणि केशरी रंगाचे कपडे घालणे शुभ मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी या रंगांचे कपडे परिधान केल्याने शुक्र बलवान होतो आणि जीवनात सुख शांती नांदते. यासोबतच नशीब आणि वयही वाढते. शुक्रवार. शुक्रवार हा देवी लक्ष्मीसोबत शुक्रदेवाचाही दिवस मानला जातो. या दिवशी पांढरे, लाल, गुलाबी रंगाचे कपडे परिधान करावेत. असे केल्याने माणसाला ऐश्वर, सुख समृद्धी आणि समृद्धी प्राप्त होते. शनिवार. शनिवार हा शनिदेवासह मारुतीचाही दिवस मानला जातो. या दिवशी गडद काळे, गडद निळे, गडद तपकिरी किंवा जांभळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने व्यक्तीमध्ये आत्मविश्वास आणि धैर्य वाढते. मंडळी, व्हिडिओमध्ये सांगितलेली ही माहिती धार्मिक श्रद्धेवर आधारित आहे. याला कोणताही शास्त्रीय पुरावा नाही. Manbhar Paithani याची कोणतीच हमी देत नाही. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.